हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. माझे एक मित्र आहेत रोशन सुरेश भोयर, त्यांनी लिहिलेली ही अत्यंत छानशी एक कविता आहे. कवितेचं नाव आहे दोस्त तू. चला कवितेला सुरुवात करूयात. कोवळ्या त्या आठवणी कोवळे ते क्षण, कोवळ्या त्या आठवणी कोवळे ते क्षण, स्मरण्या पुन्हा आतुर होते भारावलेले मन. ओळखीचे चेहरे आता दिसेनासे झाले, ओळखीचे चेहरे आता दिसेनासे झाले, कोरड्या डोळ्यातून अश्रू ओघळून आले. केली धावाधाव पण कुणीही न मिळाले, केली धावाधाव पण कुणीही न मिळाले, मला एकटे सोडून सारे सोबती पळाले. किती भरावी ओंजळ मीही अजून जराशी बाकी, किती भरावी ओंजळ मीही अजून जराशी बाकी, हरवून गेली दोस्ता नाती उरली फक्त एकाकी. फुलून जाईल जीवन गड्या तुझ्या र क्षणभर येण्यानं, फुलून जाईल जीवन गड्या तुझ्या र क्षणभर येण्यानं, पुन्हा नकोसं होईल आयुष्य तुझ्या अचानक जाण्यानं. जरी येतील तुफान वारा त्यात दोस्ता वाकू नको, जरी येतील तुफान वारा त्यात दोस्ता वाकू नको, तू असला जरी एकटा कधी धरला रस्ता टाकू नको. तू ठेव लढण्याचं सामर्थ्य जिंकणेही तुझलाच आहे, तू ठेव लढण्याचे सामर्थ्य जिंकणेही तुझलाच आहे, तुझ्या जिंकण्याचा आनंद अजूनही मजलाच आहे. हजारोंच्या गर्दीतला तूच जिवलग दोस्त रे, हजारोंच्या गर्दीतला तूच जिवलग दोस्त रे, म्हणून कायम जपायचंय तुला माझ्यापेक्षा जास्त रे, म्हणून कायम जपायचंय तुला माझ्यापेक्षा जास्त रे. कवी रोशन सुरेश भोयर यांची ही अत्यंत छान कविता. कविता जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करायला नक्की विसरू नका.